खायला अगदी खव्यासारखा दाणेदार आणि चवीला अप्रतिम असा हा काशीफळ भोपळ्याचा हलवा आज मी बनवला आहे. खूप साधी सरळ सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं. काशीफळ भोपळा हा आपण उपवासाला खातो, त्याचे वेगवेगळे प्रकार आपण करून खाल्लेले आहेत, पण आज ही अप्रतिम अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले स्पेशल आषाढी निमित्त. आषाढी एकादशीला हा हलवा नक्कीच करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे माझ्याकडे मी एक भोपळा घेतलेला आहे, आता तो आपण कट करून घेऊयात. खूप ताजा आणि फ्रेश असा हा भोपळा मला मिळाला. भोपळा व्यवस्थित कट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता की भोपळा अगदीच फ्रेश आहे आणि याचा हलवा एकदम नंबर एकच होणार आहे. मी इथे अर्धा किलो इतक्या प्रमाणात हा भोपळा कट करून घेतलेला आहे. आता हा राहिलेला भोपळा तुम्ही फ्रीजला आठवडाभरासाठी स्टोअर करू शकता. फक्त याच्या बिया बाजूला काढून ठेवायच्या आहेत, तो आठवडाभरासाठी टिकतो. आता इथे जे काप घेतलेले आहेत आपण भोपळ्याचे, त्याच्या बिया आणि साल व्यवस्थित काढून घेणार आहोत. भोपळा कट करायच्या आधीच स्वच्छ धुवून घेतलेला आहे. व्यवस्थित साल आणि बिया इथे काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला भोपळा वाफवून नाही घ्यायचा किंवा कुकरमध्ये उकडून घ्यायचा नाहीये. त्याने काय होतं की भोपळ्याची चव जाते आणि त्याची हलवा खात असताना ती टेस्ट येत नाही. मग त्यासाठी आपण भोपळा किसून घेणार आहोत. इथे भोपळा पूर्ण किसून घेतलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सोबतच रेसिपी आवडल्यास आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आता इथे गॅस ऑन करून आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घालून घेऊ. आता हे तूप कढईला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये खिसलेला भोपळा घालून घेणार आहोत.
आता भोपळा हा कढईभर जरी वाटत असेल तरी थोडासा तो शिजल्यानंतर कमी होतो. व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून घेऊ. येथे आणखी दोन चमचे मी वरनं तूप सोडत आहे. आता तुपामध्ये हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तूप संपूर्ण भोपळ्याला व्यवस्थित लागेल आणि भोपळा शिजताना एकदम मऊसूद शिजेल. आता इथे पाच मिनिटांसाठी आपण कढई झाकून ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, नाहीतर गॅसची फ्लेम फुल असेल तर भोपळा लगेच चिटकतो. तुम्ही बघू शकता छान वाफलला गेलेला आहे भोपळा. आता आपण येथे यामध्ये दूध घालणार आहोत. हे फुल फॅट मिल्क आहे, मी इथे अर्धा लिटर घेतले आहे. साई सकट मी या भोपळ्यामध्ये ते घातलं आहे. आता इथे सिंपल ट्रिक वापरायची आहे आपल्या हलव्याला टेस्टी बनवण्यासाठी. इथे मी अर्धा वाटी इतकं दही घेतलेलं आहे. ते दही या दुधामध्ये घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. आता गरम दुधामध्ये हे दही घातल्यामुळे दूध फाटणार आहे आणि ते दूध फाटल्यामुळं त्याचं जे फॅट आहे त्याचे छोटे छोटे कण म्हणजे अगदी खव्यासारखे तयार होणार आहेत आणि आपण हे सगळं मिश्रण शिजवून आटवून घेणार आहोत. मग जेव्हा आपला हलवा तयार होईल तेव्हा अप्रतिम अशी चव येणार आहे, अगदी खव्यासारखी चव येणार आहे. आता ह्याला मस्त शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये या कपच्या मापाने मी अर्धे अर्धा कप इतकी साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण हे इतकंच ठेवायचं आहे, कारण हे मिश्रण जेव्हा आटून येणार आहे तेव्हा हे आणखी गोड लागेल. याला आपण झाकून नाही ठेवणार, कारण आपल्याला हे सगळं पाणी आटलेलं हवंय. तुम्ही बघू शकता साईचे थोडे छोटे छोटे कण दिसत आहेत, दूध फाटलेले. जेव्हा हे पाणी सगळे आटेल तेव्हा त्याला खव्यासारखी टेस्ट येणार आहे. आता इथे दोन चमचे आणखी तूप घालून घेऊ.
या सगळ्या प्रोसेसला जवळजवळ पंधरा मिनिटे लागतात. पंधरा मिनिटात अप्रतिम असा खव्यासारख्या टेस्टचा हलवा तयार होतो. तुम्ही बघू शकता यामधलं पाणी जवळजवळ आटत आलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित कोरडं झालेलं आहे आणि आपला हवा हलवा तयार आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथे थोडे बदामाचे काप आणि काजूचे तुकडे घातलेले आहेत. बस तुमचा हलवा रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही हा उपवासाला खाऊ शकता, एकादशीला खाऊ शकता. या आषाढी एकादशीला हलवा बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की ही रेसिपी कशी बनली. आता हे थंड झालेलं आहे, आपण सर्व करायला घेऊ. बघू शकता याचं एकदम टेक्स्चर कसं आलेलं आहे खव्यासारखं. जर आपण वाफून घेतला असता भोपळा तर याचं टेक्स्चर असं दाणेदार येणार नाही, त्यासाठी आपण भोपळा हा किसून घेतलेला आहे. खूप साधी सरळ सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.